उद्धव ठाकरे आजपासून तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर. लोकसभेनंतरच्या पहिल्या दौऱ्यात राहुल गांधी, सोनिया गांधी आणि खरगेंची भेट घेणार. ठाकरे शिवसेना खासदारांचीही बैठक घेणार. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पुन्हा लांबणीवर. सुप्रीम कोर्टानं सुनावणी पुढे ढकलली. दोन आठवड्यानंतर होणार सुनावणी. मराठा आंदोलकांनी घेतली फडणवीसांची भेट. आरक्षणावर भूमिका स्पष्ट करा आंदोलकांची मागणी. सर्वपक्षीय नेत्यांच्या घराबाहेर आंदोलनं. विदर्भ आणि मराठवाड्यानंतर आता फडणवीसांचं उत्तर महाराष्ट्राकडे लक्ष. फडणवीस उत्तर महाराष्ट्रातील भाजप आमदारांशी चर्चा करणार. विधानसभे अगोदर भाजपची जोरदार तयारी. लाडकी बहीण योजनेवरील टीकेनंतर अजित पवारांचं विरोधकांना प्रत्युत्तर. कल्याणकारी योजना बंद करण्याचा विरोधकांचा घाट असल्याची टीका, तर योजना बंद पडणार नाही अजित पवारांचं आश्वासन. Dharashiv मध्ये विधानसभा निहाय बैठका घेतल्यानंतर आज राज ठाकरे Latur कडे रवाना होणार. विधानसभेला जास्त जागा लढवण्याच्या घोषणेनंतर दौऱ्यांना वेग. कांदा महाबँकेचा विस्तार Nashik सह आता नगर, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूरमध्ये करण्याची शिंदेंची घोषणा. शेतकरी संघटनेचा विरोध. विधानसभेच्या तोंडावर पुन्हा राजकारण रंगण्याची शक्यता. स्पर्धा परीक्षा बाबतीत प्रशासनाचा पुन्हा भोंगळ कारभार. दोन केंद्रीय परीक्षांच्या दिवशीच एमपीएससीची परीक्षा. राज्य सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांची मागणी. जुलै महिन्यापासून बांगलादेशात हिंसा सुरू. बांगलादेशमधील परिस्थितीवर सरकारचं लक्ष. बांगलादेशमध्ये हिंदूंवर हल्ला झाला, परराष्ट्र मंत्री जयशंकर यांची माहिती.